नमस्कार. चला आज आपण आईच्या हातची आळूची वडी बघूया. आई त्या आळूच्या पानांची शिरा काढून घेते. तुम्ही सुरीनी पण काढू शकता, पण सुरीनी काढताना काय होतं, आळूच्या म्हणजे आळूची पानं फाटतात, मग त्याच्यामुळे आई ते हातानेच काढते. सगळ्या व्यवस्थित आळूच्या पानाच्या शिरा काढणार आहे. त्यानंतर बघा इथं आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी हिरवी मिरची घेतली आहे. आपण हे मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहे. त्यात आपण खडे मीठ टाकायचं आहे, म्हणजे मोठं मीठ टाकायचं आहे आणि थोडं जिरे टाकायचं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही लसूण पण टाकू शकता, पण मी इथे लसूण टाकलेला नाही आहे. आणि हे आपण चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बारीक असं. आणि तुम्ही बघा इथे आता आई आळूची पानं व्यवस्थित धुवून घेते. व्यवस्थित अशी आळूची पानं धुवून घ्यायची आहेत. एका पातेल्यामध्ये आईने चिंच गुळाचं पाणी घेतलं आहे, त्यात थोडी हळद टाकली आहे आणि आपण जे वाटून घेतलेली हिरवी मिरची ती हिरवी मिरची टाकली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यात आपण आपल्याला जेवढे लागल तेवढं आपण बेसन पीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे तुम्ही कमी तिखट जास्त असं करू शकता. यात थोडेसे पांढरे तीळ घातलेत. जेवढं बसेल आपल्याला वाटेल तेवढं आपण त्याच्यात बेसन पीठ घालायचं आहे. आणि बेसन पीठ घातल्यावरती आपण चांगलं असं ह्याला भिजवून घ्यायचं आहे. आंबट गोड असं हे पीठ होतं तयार, कारण की आपण याच्यात चिंच आणि गूळ घातलं आहे, त्याच्यामुळे जास्त पीठ घट्ट नाही करायचं आणि जास्त पातळ नाही करायचं, मध्यम असं करायचं, म्हणजे व्यवस्थित भिजवून घ्यायचं मध्यम असं. आता चवीप्रमाणे ह्याच्यात अजून मीठ लागलं तर टाकायचं. आम्हाला थोडं लागत होतं म्हणून आम्ही थोडं मीठ टाकलेलं आहे, थोडं तिखटही टाकले. आपलं पीठ बघा मस्तपैकी भिजवून झालेलं आहे. आता आई पानं व्यवस्थित धुवून घेतलेली, त्या पानांना व्यवस्थित असं सगळीकडून पीठ लावून घेणार आहे. आपण जे भिजवलेलं पीठ होतं ते पीठ मस्तपैकी असं आळूच्या पानांवरती लावून घ्यायचं आहे आणि सगळीकडून लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पानं बसतात. त्याच्यावरती आपण दुसरी पानं ठेवायची आणि त्याला पण व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त पानं ठेवू शकता. व्यवस्थित अशी पानं ठेवून सगळीकडून पीठ लावून घ्यायचं. एकावर एक पानं ठेवायची नाहीत, व्यवस्थित आता आई बघा कशी पानं ठेवती तशी पानं ठेवून घेऊन पीठ लावायचं.
छोटी मोठी अशी पानं ठेवायची. अशा पद्धतीत तुम्ही आळूची वडी करून बघा, मस्त अशी आळूची वडी होते, छान लागते, आंबट गोड. तुम्ही पण करून बघा. बघा आईने अशी व्यवस्थित पानं ठेवून मस्तपैकी असं पीठ लावलेलं आहे. आम्ही पण अशाच पद्धतीची आळूची वडी करतो, पण आम्हाला आईच्या हातचीच आळूची वडी लागते, आवडते. आई असं व्यवस्थित बघा आळूचे पानं अशी व्यवस्थित दुमडून घेते, त्याला पण पीठ लावते. व्यवस्थित पीठ वगैरे असं लावलं की आळूची वडी गुंडळता पण व्यवस्थित येते आणि घट्ट अशी आळूची वडी गुंडळायची असते. बघा कशी आई व्यवस्थित अशी गुंडळते. किती मस्त अशी बघा फिट एकदम टाईटमध्ये अशी अळूची वडी आपली हे झाली. शेवटच्या पानांना थोडंसं पीठ लावून तिथं ती बंद करून घ्यायची. तर अशाच प्रकारे आम्ही सगळ्या अळूच्या वड्या भरून घेणार आहे. आईच्या हातची अळूची वडी लय भारी लागते. व्यवस्थित असं दुमडलं की व्यवस्थित वडी बसते आणि व्यवस्थित कापता पण येते शिजल्यानंतर. एकदम टाईट असं व्यवस्थित अशा गुंडळून घ्यायच्या. बघा मस्त अशा अळूच्या वड्या आम्ही भरून घेतल्यात. आता ह्या राहिलेल्या पानांच्या पण आम्ही अशाच अळूच्या वड्या भरून घेणार आहे.
किती छान दिसत आहेत बघा आत्ताच. व्यवस्थित पीठ वगैरे भिजवलं की व्यवस्थितच आळूची वडी होते. आता मस्तपैकी आई ह्याला शिजवून घेईल, वाफवून घेईल. बघा इथे आम्ही मस्तपैकी आळूच्या वड्या वाफवून घेतल्यात आणि घट्टच अशा शिजलेल्या आहेत, कुठेही उकलल्या नाही आहेत अजिबात. आणि इथे एक वडी आईनी कापून तळून घेतली आहे, म्हणजे खरपूस अशी भाजत आहे बघा. मस्त खरपूस अशा आपल्या आळूच्या वड्या तयार झाल्या आहेत. आईच्या हातच्या अशा मस्त लागतात, करून पहा तुम्ही पण.